नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत. रोहित तडाखे खून प्रकरणातील आरोपींना कडक कारवाई करावी, समस्त मातंग समाजाचे मान्य DYSP यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. रोहित तडाखे खून प्रकरणातील राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट, नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर यांच्यावर कडक कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन समस्त मातंग समाजाच्या वतीने मान्य DYSP Sameer Singh Salvi यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समस्त मातंग समाजाचे अब्राहम आवळे, सागर तडाखे, DPIचे अध्यक्ष बच्चन कांबळे, सुभाष कसबे, उमाजी तडाखे, अब्राहम वाघमारे, निलेश तडाखे, राधाबाई बाळू तडाखे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.